बघत Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण इन्स्टंट डोसा बनवणार आहोत. तो डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आज जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल सर्वात पहिले आणि तुम्ही आमचे व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. आणि जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघायचे असेल तर आय बटनवर क्लिक करा आणि आधीचे पण व्हिडिओ बघत राहा. तर चला मग हा डोसा कसा बनवायचा ते बघू. डोसा ब इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. रवा घेतलेला आहे दोन वाटी, दीड वाटी दही घेतलेला आहे, मीठ आहे चवीनुसार, सोडा आहे थोडासा. हा डोसा एकदम खूप मस्त बनतो, इन्स्टंट बनतो आणि खायला तेवढाच चवदार असतो. तर चला मग या रेसिपीकडे वळूया. डोसा बनवण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन कप सुजी टाकून द्यायची आहे, रवा, आणि फाईन बारीक करून घ्यायचा आहे. तुम तुमच्याजवळ जर बारीक रवा असेल तरी देखील हा बारीक करायचा आहे, फाईन करून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकू आपण आणि बारीक करून घेऊ. हे आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपण याला काढून घेऊ. हे बघा इथे सो आपण रवा टाकून घेतलेला आहे याच्या बाउलमध्ये. आता याच्यामध्ये आपण दही टाकून देऊ, दही टाकून देऊ. तुम्हाला इथे दोन वाटी पाहिजे असेल दोन वाटी पण घेऊ शकता दही. हे बघा दही आता छान मिक्स करून घेऊ आपण याच्यामध्ये. आधी दही मिक्स करून घ्यायचं, नंतर पाणी टाकायचं याच्यामध्ये. तुम्हाला इथे मीठ कमी वाटत असेल तर थोडं मीठ पण टाकू शकता. हे बघा आता आपण पाणी टाकून देऊ याच्यामध्ये आणि छान भिजवून घेऊ. हे बघा थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करायचं, जेणेकरून इथे गुठल्या बनणार नाही. बघा हे आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता गुठल्या वगैरे नाही यायला अशाच प्रकारे करायचा आणि आता याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं पंधरा मिनिटासाठी. हे बघा हे आपलं बॅटर रेस्ट झालेलं आहे, पंधरा मिनटं झालेले आहे. हे आता थोडंसं गाढा आलेलं आहे. थोडंसं आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आपण, थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि बॅटरला फिरवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण थोडा सोडा पण टाकून देऊ. एक पाव चम्मच सोडा टाकायचा आहे, एक पाव चम्मच सोडा टाकायचा, एकदम थोडासा किंचितसाच टाकला, एक चिमूटभर, खूप नाही टाकायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याचे डोसे बनवू. आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण याच्यावरती कपडा फिरवून देऊ ओलावाला आणि छान तेल सोक करून घेऊ. आधी मी तेल लावलं होतं अशा प्रकारे. आता आपण याच्यावरती डोसा टाकून देऊ. बॅटर टाकायचं आणि डोसा छान पर करून घ्यायचा. गॅस मीडियम स्लो ठेवायची, गॅस जास्त नाही ठेवायची. हे बघा, हा आपला डोसा टाकून झालेला आहे. आता आपण छान याला कमी गॅसवर शिजू देऊ. हे बघा, हा डोसा एका बाजूने आपला शेकला गेलेला आहे चांगला. हे बघा, वरतीच आलेला आहे. आता आपण याला पलटवून घेऊ छान. हे बघा, खूपच सुंदर डोसा होतो हा. हे बघा, हा आपला डोसा छान झालेला आहे दोन्हीकडून. आता आपण याला काढून घेऊ. हे बघा, किती सुंदर डोसा झालेला आहे हा, एकदम मस्त. हे बघा, हे आपले डोसे तयार झालेले आहे. आता आता काढून घेऊ आपण याला. हे खूपच सुंदर डोसे तयार झालेले आहे. हे बघा, क्रंची क्रंची मस्त. अशा प्रकारे आपण याला काढून घेऊ आता. हे बघा, अशा प्रकारे हे आपले डोसे तयार झालेले आहे. खूप सुंदर झालेले आहे. तीन साईजमध्ये केलेले आहे मी. एक मोठा आहे, मीडियम आहे आणि छोटा आहे. तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी असेल तर छोटा करू शकता किंवा मग तुम्हाला जसं वाटेल तसं करू शकता. पण मी तीन साईज केलेले आहे. आणि हे डोसे खूप सुंदर झालेले आहे, खूप क्रिस्पी झालेले आहे, एकदम मस्त झालेले आहे. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे. ही ही खोबऱ्याची चटणीसाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला लिंक मिळून जाईल या डोश्याच्या याच्यामध्ये. तर तशी बनवत राहा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर बनवा ॲक्च्युली. आणि ही डोसे आहे ना खूपच सुंदर टेस्टी होतात आणि इन्स्टंट होतात. जसं डाळ तांदूळ भिजवून ठेवायची गरज पडत नाही. जर आज तुमचा प्लॅन बनला तर तुम्ही आजच करू शकता. अशा प्रकारे बघत राहा, खात राहा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि बेल I subscribe केल्यानंतर बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि आमचे तुम्ही व्हिडिओ बघत राहू शकाल. आमचा व्हिडिओ आवडला असेल बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.